जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. या भारतभूमीला आपल्या आई समान मानून या मातेच्या रक्षणासाठी, तिचे वैभव, तिची मूल्य जपण्यासाठी उदय झाला तो एका पक्षाचा, भारतीय जनता पक्ष. आज याच पक्षाचा स्थापना दिवस. राष्ट्रप्रथम हा विचार घेऊन आदरणीय डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींच्या नेतृत्वात या पक्षाची बीजे रोवली गेली आणि या जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजप ओळखला जातोय. यामागे लाखो कार्यकर्त्यांची देशाप्रती त्यागाची, समर्पणाची भावना आणि संघर्ष, तसेच प्रखर राष्ट्रवादाची भूमिका आणि हिंदुत्वाचा ध्यास यामुळे हे शक्य झाले. दीनदयाळजी उपाध्याय यांनी दिलेला अंत्योदयाचा मंत्र घेऊन समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोहोचवणे हेच प्रत्येक भाजप कार्यकर्त्याचे उद्दिष्ट आहे. सर्वसामान्य जनतेला आपले कुटुंब मानून त्यांच्या अडीअडचणीत त्यांच्या मदतीस भाजप कार्यकर्ते नेहमीच तत्पर असतात. समस्त हिंदू बांधवांची अस्मिता जपत सबका साथ सबका विकास या पथावर विजयाची घौडदौड भाजप करत आहे. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात देशात झालेला आमूलाग्र बदल आपण पाहिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला अनुसरून आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसा पुढे नेत पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी नव्या भारताची मुहूर्तमेढ रोवली. दीडशे वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाल्यावर प्रत्येक भारतीयाच्या मनात राष्ट्रहित प्रथम ही भावना जागृत करून हिंदुत्वाचा विचार घेऊन लाखो भाजप कार्यकर्ते देशभरात कार्यरत आहेत.